श्री गणेशाय नमहा श्री नर्मदा पुराण अध्याय दावा ओम नमो नर्मदा ए राजा युधिष्ठराने विचारले श्रेष्ठ ब्राह्मण परमपूज्य श्री नर्मदा सर्व ऋषी तपस्वी तसेच महात्म्यांपासून कोणत्या कल्पात विभक्त झाली हे विस्ताराने मला सांगावे कल्पांती जगाला काय त्रास होतो याचे त्याचे स्वरूप काय असते तेही मला सांगावे हे निष्पाप पूर्वीच्या कल्पात ही पहिल्यासारखी स्थिर राहिली पूर्वीच्या कल्पात ही पहिल्यासारखी स्थिर राहिली आणि हे प्रभू या अंतिम कल्पाच्या हिच्या व्यवस्थेबद्दल सांगावी सभेत असे विचारल्यावर श्री मार्कंडीय ऋषीने सांगितले ही कथा मी पूर्वी जशी ऐकली तशीच सांगतो तुम्ही सर्व ऐका या कल्पाशी जोडलेली आधीची कथा फार सुंदर आहे सर्व जगाचा विनाश करणारा एक भयंकर काळ आला त्या महाभयंकर वेळीही हिचा विनाश झाला नाही शिवाय संत महात्म्यांनी हिला विभक्त केले ती कथा तुम्ही ऐका श्री ब्रह्मदेवाचा एक दिवस संपल्यावर युगांत झाला तेव्हा पितामहांचे मानसपुत्र साक्षात त्यांच्या समश्रेष्ठ सनक सनन सनंदन सनातन सनतकुमार आदी महात्मा आणि दुसरे देवगण यम इंद्र वरुण आदी लोकपाल हे सर्व लोक वृत्तांत तत्पर नि लोक मर्यादेचे संरक्षक आपल्या अधिकाराच्या वेळेपर्यंत थांबले त्यानंतर कल्पशयी झाल्यावर त्यांचे श्रेष्ठ ज्ञान नि आयुचा युगव्यवस्थेनुसार नाश झाला ते भूलोक सोडून भूलोकात निघून गेले स्वर्गमहलोकात जन तपोलोकात असे सर्व लोक क्रमशः सोडत त्यांनी सत्यलोकाचा आश्रय घेतला पुत्रपुत्रांसह युग सहस्र जोपर्यंत जगसृष्टी आहे तोपर्यंत ते सत्यलोकात राहिले ब्रह्मपुत्र जे कल्पादी नव्हते त्यांनी त्रैलोक्य सोडून निराधार परतत्वात प्रवेश केला त्यांच्याबरोबर जे अन्य तपस्वी ब्राह्मण होते ते ज्ञानेसुद्धा परतत्वात प्रविष्ट झाले यक्ष राक्षस पिशाच आणि दुसरे देवगण ऋषी तसेच विविध वर्ण अन्य तलवासी जीव ही भूमीस तेव्हा दुखी झाले त्यावेळी पाऊस पडला त्यावेळी शंभर वर्ष पाऊस पडला नसल्यामुळे वृक्षलतांचा विनाश झाला संसारक्षय करणारी ती भयंकर अनावृष्टी होती ती त्रैलोक्याला व्याकुळ करणारी होती त्यामुळे सप्त समुद्रही सुकले तेव्हा क्षुधित लोक दिशा दिशांना भटकू लागले अत्यंत दुःखी असे ते कंदमुळे फळे खाऊन जगत होते तसेच पवित्र नद्या सागर विहिरीचे पाणी सेवन करत होते पण सागरासह त्या नद्याही सुकल्या कमकुवत जीव आदी नष्ट झाले नदी समुद्र सुकल्यावर कुरुक्षेत्रात राहणारे आ साठ हजार ऋषी मानप्रस्त कष्टमय जीवन जगणारे ब्राह्मण हिमालयातील गहन गुहावासी तपस्वी ते सर्व ऋषी तहान भुकेने व्याकुळ होऊन माझ्याकडे आले आणि हात जोडून मला म्हणाले हे महामुनी नदी सागर पर्वतापर्यंत सर्व जग शुष्क झाले आहे हे ब्राह्मणा आम्ही तुमच्याबरोबर कुठे जावे कुठे यावे की जिथे आम्ही वेळ घालू शकू तुम्ही दीर्घायू आहात युगक्षय झाला तरी तुम्हाला मरण नाही भूत वर्तमान आणि भविष्य सर्व तुमच्या हृदयात बसले आहेत तुम्ही ते जाणता हे महाव्रतधारी तुम्ही सर्व सांगावे हे पूज्य सारे चराचर जग अनासृष्टीने नष्ट होऊन दुःखीत झाले आहे आमचा वेळ घालविण्यासाठी आम्ही काय करावे हे महाभाग तुम्ही आमची रक्षा करा त्यावेळी त्यामुळे आम्ही नष्ट होणार नाही तेव्हा मनात काही विचार करून त्वरित मी ब्राह्मणांना सांगितले श्री पुरुषांसहित तुम्ही सर्व कुरुक्षेत्र सोडा उत्तर दिशा सोडून आपण सर्व सर्वोत्तम दक्षिण दिशेत जाऊ गावखेड्या गावासहित नगर व मोठ्या नगरांनी शोभित अनेक सिद्धांनी सेवित श्री नर्मदा तटावर आपण जाऊ सर्वजण जाऊ श्री रुद्रांगी मोठमोठ्या वृक्षांनी व्याप्त महाभाग्यशालीनी श्री नर्मदाला आपण सर्व पाहू तरंगभ्यांनी युक्त कासव मासे तसेच विविध भक्षांच्या किलबिलाटांसह करोडर ऋषींनी सेवित माहेश्वर मतायुनयी मता, मता अनुयी भागवत संप्रदायवाले तसेच संख्याचार्य सिद्धांनी सेवी श्री नर्मदाला आपण भो अनावृष्टीने भयभीत श्री नर्मदाच्या दोन्ही तटावर ता व्रत धारण करत आश्रम तयार करू त्यानुसार विद्यार्थी व अन्य जनांसह श्री नर्मदा तटावर जाऊन सर्व निर्भय स्थित झाले प्रलय भयाचे स्मरण आणि पूर्वकल्पाचे चिंतन करून कलियुगातस्तेन श्री नर्मदा तटावर गेले श्री नर्मदा तटावर राहताना त्या देवतांची शंभर वर्ष पूर्ण झाली मनुष्याची सव्वीस हजार वर्षे व्यतीत झाली तिथे ऋषी राहत असताना एक आश्चर्यदृष्टीत पडले अनावृष्टीने लोक नाश पावले सर्व चराचर सृष्टी सुकून गेली सर्व युगावस्था छिन्न विछिन्न झाली अहंकार माजला चातुर्वर्णाचा लय झाला होम बली आदी कार्य संपले स्वाहाकार व शटकारांनी लोक शून्य झाले शुद्ध आचारांचा विनाश झाला अशा भयावस्थितीत करोड ऋषींनी सेवित ही एक श्रेष्ठ नदी राहिली त्रैलोक्यात अन्य रमणीय नदी नव्हती ही जलवाली श्री नर्मदा इंद्रपुरी अमरावती सम सुंदर देव मंदिरांनी मनोहर आश्रमांनी स्वर्गातील मंदाकिनी समान शोभून दिसते वृक्षमय पर्वतांनी युक्त समुद्र उप उत्पत्तीचे स्थान अशी श्री नर्मदा गंगे समान आहे दोन्ही तटावर सुंदर मंदिरे व सुशोभित स्नाने आहेत जिथे अग्नित हवन होत आहे यज्ञधुपाने भरलेली श्री नर्मदा अनेक देव आश्रमांनी तसेच पूजन संस्कारांनी संस्कृतशिवाय प्रजन्यधारा बरसताना रात्र असल्यासारखी दिसते मनोरथ सिद्ध करणारी पुण्यदायिनी श्रेष्ठ श्री नर्मदा शोभिवंत आहे तिथे कोणी पंचांग्नी तप करत आहेत तर कोणी अग्निहोत्र करत आहेत कोणी मुनी उग्र तपस्येत मग्न आहेत कोणी अन्नग्रहण करतात तर कोणी केवळ जलसेवन करणारे वायूंचा आहार घेतात आत्मयज्ञ करणारे सर्व काही परमात्म्याला अर्पण करतात तर भक्ती मार्गाचा आश्रय घेणारे वैष्णवव्रताचे अथवा शैव व्रताचे पालन करतात कोणी तपस्वी एक रात्र व्रत तर कोणी द्विरात्र व्रत किंवा कोणी सहा सात दिवसांनी भोजन करतात धर्मशास्त्रानुसार आत्मसिद्धीसाठी कोणी मुनी कृच्छ चांद्रायन तर कोणी अतिकृच्छ चांद्रायन करणारे आहेत अशा तपस्वीमुळे श्री नर्मदा शोभने आहे भेद भे दृष्टीने भगवान श्री शंकर केशवाचे भजन पूजन होत आहेत या महाभयंकर कलियुगात ज्याचे असे ज्याचे जसे भक्ती विज्ञान तशी त्याला सिद्धी प्राप्त होते प्रभू मनुष्याला ज्या ज्या देवतांची जशी भक्ती देतो त्यानुसार स्वाभाविक एकता आणि भक्तीने ती देवता अंतःकरणात व्याप्त करून त्यातच तो विलीन होतो जो दृष्टीने भक्ती करतात व महावृक्षरूपी श्रीशंकराला सोडून शाखारूपी अन्य देवांचे अवलंबन करतात ते संसाराच्या अनेक योनीमध्ये भटकत पशुपक्षी आदी योनीमध्ये जन्मास येतात पुन्हा पुन्हा चार युगात देव योनी तेथे ते स्थावर योनीपर्यंत अनेक योनीमध्ये ये जा करतात आणि पुन्हा जन्म पुन्हा स्वर्ग पुन्हा भयंकर नरकात चक्कर मारतात परंतु सर्वांना उत्पन्न करणारा श्रीशंकरात ये जा करतात शंकरात भक्तिभावाने जे स्थिर होतात श्री नर्मदा तिरी प्रभूचे भजन करतात ते पुनर्जन्म घेत नाहीत आमरण उपासना करणारे काही लोक परब्रह्म प्राप्त करतात काही तपस्वी बारा वर्षात तर काही सहा तीन किंवा एका वर्षात तसेच काही सहा महिन्यात तर कोणी काही मुनी श्रीशंकर तसेच यशस्वीनी श्री नर्मदाचा आश्रय घेऊन तीन तीन महिन्यातच सिद्धी प्राप्त करतात संसार दोषाचा समूळ नाश करून शाश्वत ब्रह्माला प्राप्त होतात अशा प्रकारे घोर कलियुगात शेकडो हजारो मुनी श्री नर्मदा तीराचा आश्रय घेऊन श्री रुद्राला प्राप्त होतात जे महात्मा आणि ब्राह्मण श्री नर्मदा तटावर जाऊन शिव श्री शिवाची त्रिकाल भक्तिपूर्वक तन्मयतेने पूजा अर्चा करतात ते श्री शंभूला प्राप्त होतात तसेच ध्यानपूजन जप महाव्रत आदी उपायांनी जे श्रीनारायणांचे निरंतर चिंतन करतात ते श्वेत वस्त्रधारी राजहंसाप्रमाणे संसार सागर पार करतात हे सत्य आहे सत्य आहे सत्य आहे असे हात वर करून सांगितले जाते हे सर्वथा सिद्ध आहे की नेहमी श्री ध्येय ठेवून चिंतन केले पाहिजे हे राजन जे मन इंद्रियांना वश करून श्री नर्मदा तटावर एक महिना व पक्षभर निवास करून श्री भगवान शंकराचे पूजन करता ते महानुभव साक्षात देवादी देव श्री शंकर रूपच होतात कीटक पतंग मुंग्या आदी जीव जैन श्री नर्मदात मरण पावतात ते दिव्य रूप संपन्न उत्तम कुळात जन्मास येऊन शतवर्ष धर्मपरायण करतात वाकलेले वृक्ष वा वेळ आल्यावर श्री नर्मदाच्या प्रचंड लाटांच्या वेगवान प्रवाहात उन्मळून पडतात व पाप नष्ट झाल्यामुळे द्वेदीपमान होऊन स्वर्गाची शोभा वाढवतात ज्याच्या सर्व कामना नष्ट झाल्या आहेत आणि जे सकाम भक्त श्री नर्मदा तटावर मृत्यू पावतात ते जड अंध मुखही स्वर्गात जातात तेव्हा भक्त शिव भक्तिपरायण पवित्र ब्राह्मणाबद्दल काय सांगावे महिनाभर उपवास करून शोषित अंग झालेल्या शिवपूजनाने व श्री विष्णूंबद्दल भक्तिभाव असून गती प्राप्त होत नाही मात्र जे श्री नर्मदा तटावर निवास करून <coughs> आविना श्री श्री शंकर व श्री नारायणाची मनापासून परमपवित्राने पूजा करतात ते सुपुत्र पुन्हा मातेचे स्तनपान करीत नाहीत जे मुनी देवपूजित श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन देवभात सातू जव आदीने आपला जीव तार्थ चालवतात ते अमर होतात श्री नर्मदा तटावर जे त्रिकाळ पूजन तसे सदाचराने पवित्र होऊन श्री नर्मदेची पराक्रमा करतात ते मलमूत्र चर्म अस्थि शिर या आरामात युवतीच्या गर्भाशयात पुन्हा पुन्हा वसत नाहीत खूप यज्ञदान अथवा अन्य तीर्थाचे सेवन करण्याचे काय प्रयोजन जे श्री नर्मदाच्या उत्तर दक्षिण तटाचे सेवन करतात ते भगवान श्री शंकराचे सेवक होतात जे श्री शंकराच्या शरीर उद्धव तसे त्यांच्या शरीर रूप सोपानाचे पंक्ती रूप श्री नर्मदाचे सेवन करत नाहीत व संसार वंचित मृत्यू लोकातील जड पंगू अंध व पशु समान आहेत जो श्रेष्ठ ब्राह्मण हे घोर कलियुग पाहू इच्छित नाही आणि सर्वासक्ती सोडून श्री नर्मदा तटावर जाऊन शिवपूजन करावे अनेक विघ्न पीडित असूनही जे श्री नर्मदा तट त्याजत नाहीत ते सर्वांचे हितकार्य आणि सर्व लोकांना मान्य व वंदने आहेत भृगु स्त्री गार्गेय वशिष्ठ कंक आदी किती असंख्य ऋषीमुनीने श्री नर्मदा जला स्नान करून परमसिद्धी मिळवली तसेच देवलोकी गमन होऊन त्यांना ब्रह्मपद प्राप्त झाले नित्य निर्मळ चित्तवाले महात्मा जे या अत्यंत पुण्य पवित्र ज्ञानपूर्ण श्री नर्मदा महात्म्याचे पठन करतात त्यांना भगवान श्री शंकराच्या वचनानुसार निसंशय उत्तम गती प्राप्त होते हा श्रीस्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कल्पान तिसरी नर्मदा स्थिती वर्णन नामक दहावा अध्याय माता नर्मदेच्या आचरणी अर्पण नर्मदे हर